नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ॲमेझॉन प्राईमवर बनलेली बोल्ड आणि हटके वेबसिरीज Rangeen हिचा रिव्ह्यू. ही कथा आहे आदर्श नावाच्या मध्यमवयीन संपादकाची, जो आपल्या पत्नीचा परपुरुषाशी चाललेल्या संबंधामुळे मानसिकदृष्ट्या ढवळून निघतो. पण तो सूड घेण्यासाठी जी पद्धत निवडतो ती खूपच अनपेक्षित आहे. तो स्वतः गिगोलो बनतो. त्याची ही सूड यात्रा त्याला विचित्र, भावनिक आणि लैंगिक खेळांनी भरलेल्या जगात घेऊन जाते. मुख्य भूमिकेत असलेला विनीत कुमार सिंग अभिनेता आदर्श म्हणून काही क्षणी चांगली पकड घेतो, पण अनेकदा त्याचा अभिनय सपाट वाटतो. उलट सनीची भूमिका करणाऱ्या अभिनेत्याने धमाल घातली आहे. त्याची ऊर्जा आणि बोलकी परिस्थिती सिरीजमध्ये जीव आणते. स्त्री पात्रांचाही अभिनय योग्य आहे, पण पटकथेत त्यांचा पुरेसा वाव नाही. सिरीजचं सादरीकरण रंगीत, बोल्ड आणि थोडंसं विचित्र आहे. काही प्रसंग वास्तवाला भिडतात, काही अगदी फिल्मी वाटतात. सिरीजचा टोन स्थिर नाही. कधी ती गंभीर वाटते तर कधी विनोदी. त्यामुळे कथेला ठोस दिशा मिळत नाही. या सिरीजच्या काही सकारात्मक गोष्टी आहेत, जसं की ही एक सिरीज हटके आणि धाडसी संकल्पनेने बनलेली आहे. काही पात्रांचा उठावदार अभिनय आहे, तर आधुनिक नात्यांवर एक नवा दृष्टिकोन दाखवण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. तर काही नकारात्मक गोष्टीसुद्धा आहेत, जसं की मुख्य पात्रांचा अभिनय प्रभावी वाटत नाही. कथानक अनेक उपकथांमध्ये अडकून बसते. सिरीज थोडी लांबते आणि कंटाळवाणी वाटायला लागते. शेवटी अपेक्षित अपेक्षित असलेला परिणाम आपल्याला भेटत नाही. तर शेवटी एवढंच सांगेन की Rangeen ही एक प्रयोगशाळेत बनलेली वेबसिरीज आहे, जी काही प्रेक्षकांना वेगळी वाटू शकते, पण बहुतेक प्रेक्षकांना तिची अस्थिर कथा आणि प्रभावहीन मांडणी खटकू शकते. मी या सिरीजला देईल two point five stars rating. कल्पना नवीन, पण मांडणी गोंधळलेली आणि अर्धवट आहे. तुम्हाला हा रिव्ह्यू आवडला असेल तर कृपया करून नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर परत भेट देऊन अशाच वेगवेगळ्या रिव्ह्यू बघायसाठी तयार राहा. तोपर्यंत पुन्हा भेटूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.